गुड इव्हिनिंग मित्रांनो. सोनं व चांदी फिजिकली का विकत घ्यावं हा एक मोठा गहन प्रश्न आहे. खरं तर फिजिकली विकत घेतल्यानंतर आपल्याला ते सांभाळण्याचा एक मोठा प्रश्न येतो. शिवाय चांदी ही मोठ्या प्रमाणावर येत असल्यामुळे ती वजनाला जड असते. विकत घेऊन घरी आणणे हा सुद्धा एक मोठा प्रॉब्लेम असतो. तर तरीसुद्धा सोनं व चांदी फिजिकली का घ्यावं हा एक मोठा प्रश्न आहे. जर घ्यायचीच झाली तर अतिशय नावाजलेल्या चांगल्या दुकानांमधून त्यांचे टर्म्स व कंडिशन्स हे वेबसाईटवरती बघून त्याप्रमाणे ठरवता येऊ शकतं. त्याच्यानंतर तुमचा जर का ओळखीचा सराफ, जुना सराफ असेल आणि कित्येक वर्ष तुम्हाला तो फसवत नाही याची गॅरंटी असेल तर तुम्ही अशा सराफाकडनंही सोनं विकत घेऊ शकता. अर्थात सोनं किंवा चांदी विकत घेताना किंवा विकताना तुम्हाला तुमच्या वित्तीय सल्लागाराशी सल्लामसलत करूनच निर्णय घ्यायचा आहे, हे कायम लक्षात असून द्या. मी हे सर्व अभ्यासाकरता तुम्हाला सांगत आहे. आता प्रश्न जो आहे तो सोनं व चांदी दुकानातून का विकत घ्यावेत, तर ह्याचं मेनली उत्तर असं आहे की जेव्हा फेब्रुवारी दोन हजार बावीसला रशिया आणि चेचनिया यांच्यात युद्ध झालं तेव्हा कीववरती प्रचंड बॉम्ब काय बॉम्बचा मारा केला गेला. चेचनियातल्या बऱ्याच नागरिकांचं हे सोनं चांदी हे ई टी एफ किंवा डिजिटल स्वरूपामध्ये म्हणजे कागदी रूपामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर होतं. पण ज्यावेळेस हा हल्ला झाला तेव्हा हे ही व्यवस्था पूर्ण कोलमडलेली होती आणि लोकांना स्वतःच्या अंगावरच्या कपड्यानिशी पळून जावं लागलेलं होतं. त्यावेळेस बऱ्याच जणांनी पोलंडमध्ये आसरा घेतला. पोलंडमध्ये आसरा घेताना त्यांना लाच द्यावी लागली. पोलंडच्या बॉर्डरवरती ज्यांच्याकडे सोनं नाणं किंवा चांदी होती त्यांनी त्या स्वरूपात लाच दिली आणि त्यांना सहजासहजी निर्वासित म्हणून पोलंडमध्ये प्रवेश मिळाला. तर याच्यावरून तुम्ही उदाहरण घ्या, जर तिसरं महायुद्ध घडलं, कारण परिस्थिती जागतिक अत्यंत खराब आहे आणि तिसरं महायुद्ध घडू शकतं, घडेलच अशातला भाग नाही, पण घडू शकतं. आणि जर भारत त्याच्यातला हिस्सा झाला, अर्थात होणारच, कारण प्रत्येक देश हा त्याच्यातला हिस्सा होईल, तर भारतावरती लवकर किंवा नंतर ही वेळ येऊ शकते आणि त्यावेळेस तुमच्या पैशाला, शेअर्सना किंमत शून्य असेल. कारण प्रत्येकाकडे पैसा असला तरी गरजेच्या वस्तूसुद्धा मिळणं कठीण जाईल. पण जर सोनं नाणं तुमच्याकडे असेल तर त्याची त्याचं मूल्य हे प्रचंड असून तुमच्या ते उपयोगाला येऊ शकतं. त्याच्यामुळे सोनं व चांदी फिजिकली स्टोअर करायची आहे. याच्याकरता तुम्हाला बँकेमध्ये जरी लॉकर घेत घेतला आणि लॉकरचं भाडं जरी लागलं तरीही ते उपयोगाला पडू शकतं. किंवा घरात ही भक्कम एखादी तिजोरी ही जर तुमच्या पुरलेली असेल किंवा भिंतींमध्ये बा बांधलेली असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला सोनं किंवा चांदी ठेवता येऊ शकतं. तर याचा विचार करा मित्रांनो. चला, धन्यवाद. भेटू परत.